ताई, मला सांगा सांगा तुमची सरकारकडे काय मागणी आता?
पोरा सरकार का आमची काय मागणी आहे, पोरा एवढे लांब जातात, आम्हाला तिथं पूल पाहिजेत होता.
हं,
बारका धरण जसं आता आहे, पण त्याच्यावर चिकूट पोरा एखाद जर खाली पडला तर आमची लुस्कानी होऊन जाईल.
हं,
मग ते आम्हाला तिथं एक तर सरकार करून एक तर पूल द्या मोठा, एक तर आम्हाला बस द्या.
हं,
आमची पोरा शाळा शिकाय तयार आहेत ना. तिथून आतून पोरं आमची झेजता नाही, ते सांगतात का तुमची जवळ पाडा आहे तर तुम्ही येऊन जाऊन करायचा. आमच्या पोराला लांब प्रवास आहे, इकडनं 5 किलो आणि तिकडनं 5 किलो.
हं,
पोरं आली का मग घरी पटाटून जवळ झोपतात ना, ताप येतो नाही.
हं.
एक एक दिवस मग जात्या पण नाही. मग सर सांगतात तुमची पोरं आली नाही, असा झाला तसा झाला नाही. एवढे लांबून पोरा जायची आणि त्यांची सांगडच जाते, हाताला धरून जातात. एक हात पोर लोटला की पोरा खाली जातील ना.
बरोबर.
इकडनं गवतातून या लागत, तिथं पण जरा आडवा पूल नाही त्यांना, जंगल आहे, ते जंगलातून या लागत.
जर का सरकारने हा पूल जर बांधून दिला तर मुलांना चांगल्या सोयीसुविधा होतील आणि जीवघेणा प्रवास हा आहे मुलांचा.
हं,
परंतु पोरांनी जर ह्या 5 किलोमीटर जायचा, 5 किलोमीटर याचा जर प्रवास केला तर जायच्यामध्येच त्यांचा प्रवासामध्ये त्यांचा अभ्यास वगैरे तो होणार नाही.
हं.
जर एक दोनदा गेले प्रवासात लांबून तर त्यांना याची हैराणी, पाय बी दुखतात त्यांचे, मुलं थकून जातात.
मुलं पण थकून जातात ते.
त्याच्यानंतर मग सरकारने जर अजून त्याच्यामध्ये जर लक्ष दिलं, या जायला जर एखादी बस सुविधा केली तर पोरांची चांगली.
हं. किती मुलं शाळेत जातात?
साधारण मुलं 35 ते 40 मुलं जातात. पहिलीपासून तर 10वीपर्यंत पोरं इथून चालत जातात.
मग इथले लोकप्रतिनिधींनी आत्ताला लक्ष दिलं नाही का कुठलं?
इथले लोकप्रतिनिधी सांगतात पूल होईल, पूल होईल, पण
हे इथले आमदार असतील, खासदार असतील.
इथले आमदार तर सध्या नाही. आमदार तिकडे जरा आमच्या गावापासून लांबच आहेत.
हं.
त्यांच्याकडे एक दोन वेळा तक्रार केली होती. ते बोलतात बांधू बांधू.
बर.
त्यांनी हा दुर्लक्षच केलेला आहे.
हं, हं.
परंतु त्यांनी जर लक्ष दिलं तर एक दोन वर्षामध्ये पूल होईल किंवा एक वर्षा पुढच्या वर्षी पूल झाला तरी पण पोरांना या जायला चांगलं होईल असं.